नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीमधील एक लाडकी अभिनेत्री म्हणजे अदिती सारंगधर. वादळवाट, येऊ कशी तशी मी नांदायला यांसारख्या मालिका, अनेक सिनेमे आणि नाटक यामुळे अदितीने स्वतःची ओळख बनवली आहे. अदितीने काही काळापूर्वी एक मुलाखत दिली. यावेळी तिने वादळवाट मालिकेमुळे ती लोकप्रियतेच्या शिखरावर असताना अचानक आलेल्या आजारपणाविषयी सांगितलं. ती म्हणाली की वादळवाट ही माझी मालिका सुरू होती तेव्हाच माझ्याकडे एक चांगलं नाटक धावून आलं. वय लग्नाचं नावच. ते करत असताना मला ट्यूमर असल्याचं कळलं आणि बोलता बोलता माझा आवाजच गेला. लोक वाटलं काय घशाचा त्रास असेल, इन्फेक्शन असेल. डॉक्टरांनी मला महिनाभर औषध दिली पण माझा आवाज परत आला नाही. मग डॉक्टर कीर्तिने म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की तिच्या ट्रॅकियाच्या मागे ट्यूमर आहे जो कदाचित कॅन्सरचाही असेल. वयाच्या चोवीस आणि पंचवीसव्या वर्षी अचानक माझा आवाज जाणं हा माझ्या करिअरचा खूप मोठा सेटबॅक होता. मला एक महिन्याचा आराम सांगितला होता. मग माझं ऑपरेशन झालं. तो ट्यूमर सुदैवानं कॅन्सरचा नव्हता. माझा आवाज परत आला. याच दरम्यान माझं बालाजीच्या एका मालिकेसाठी सिलेक्शन झालं. सगळं फायनल झालं. त्यांचं शूटिंग सुरू होणार होतं. त्यांनी मला फायनल लुक टेस्टसाठी बोलवलं. सगळं झालं. मग ते म्हणाले की उद्यापासून तुम्ही शूटिंगसाठी या. पण तेव्हा त्यांना मी म्हणाले की उद्या माझी सर्जरी आहे. मग ती मालिका माझ्या हातातून गेली, असं अभिनेत्रीने आपल्या कठीण काळाविषयी चाहत्यांना सांगितलं. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.